वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यात पाच कंदील येथे भव्य रस्ता रोको आंदोलन. देवळा तालुक्यात पाच कंदील येथे दिनांक 9 जुलै रोजी देवळा तालुक्यातील किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी दुपारी 12 वाजता देवळा येथील पाच कंदील येथे विविध मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी वनपट्टेधारकांना शासकीय योजनेचा किंवा कृषी विभागामार्फत कोणत्या योजनेचा लाभ मिळत नाही. रेशन कार्ड मिळाले पण आजपर्यंत त्यावर रेशन मिळत नाही. अपूर्ण राहिलेले बेघर पूर्ण करण्याबाबत, नवीन बेघरांचा सर्वे करून मिळण्याबाबत फॉरेस्ट अधिकाऱ्यांकडून वनपट्टेधारकांवर अन्याय होत असून हा अन्याय थांबवावा व त्यांच्यावर शेतीविषयक कुठलेही कामात अडथळा आणू नये, अशा विविध मागणीसाठी देवळा पाचकंदील येथे भारताचा कम्युनिस्ट पक्ष व इतर संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. कायदा व सुव्यवस्था लक्षात घेता देवळा पोलीस स्टेशनचे PI सार्थक नेहते साहेब व त्यांचे सहकारी, देवळा तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार अहिराव साहेब, तालुका कृषी अधिकारी, फॉरेस्ट विभागाचे अधिकारी यांनी रास्ता रोकोच्या ठिकाणी तात्काळ उपस्थित राहून वरील विषयांचे निवेदन स्वीकारण्यात आले व लेखी आश्वासनानंतर संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून आंदोलन मागे घेण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV media, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
आमच्या काही मागण्या आहेत, आम्ही त्या शासनाकडे पाठवत आहे, परंतु आमच्या या गोरगरीब जनतेच्या मागण्याला कोणी दाद देत नाही. सध्या तालुक्यात अशा आमच्या मागण्या आहेत. तालुक्यातल्या मेन म्हणजे पहिली मागणी या हा जो आजचा या आम्ही पाठिंबा दिला, संयुक्त मंचाने पुकारलेल्या सार्वत्रिक संपाच्या पत्रकाला अनुसरून आम्ही हा पाठिंबा दिलेला आहे. दुसरं म्हणजे रेशन कार्ड मिळालेलं आहे, परंतु ते रेशन कार्ड चालू होत नाही. तिथं गेल्यावर ते म्हणतात की रेशन कार्ड बंद आहे. ते म्हणतात की तुमचा अजून नंबर आला नाही. नंबर कधी येणार? सर्वसाधारण माणूस गेला, 100-200 दिले तर त्याचा नंबर लगेच येतो, पण गोरगरीब जनतेचा नंबर येत नाही. तिसरी मागणी आहे, शासनाने जे वनपट्टे दिले आहेत, या वनपट्ट्याधारकांना दरवर्षी 100 कोटीचा निधी कळवण आणि देवळ्यासाठी येतो, परंतु हा निधी वापरला जात नसून हा निधी हा ते परस्पर विल्हेवाट लावून टाकतात. आणि आदिवासींना कृषी विभागामार्फत विहिरी, वन आपलं आंब्याचे झाडं, कलमाचे झाडं दिले पाहिजे, आमचं म्हणणं आहे. सगळे काही ते पण ते अजिबात देत नाही आणि आदिवासींना ती एकही योजना कृषी विभागाने राबवली जाते, त्याच्यावरही आम्ही नाराज आहे. दुसरे म्हणजे अपूर्ण जे राहिलेले बेघर आहेत ते बेघर पूर्ण झाले पाहिजे, नवीन सर्वे झाला पाहिजे. आणि जे पंचायत समितीमध्ये एजंट आहेत, तुमचं घर पास करून देता 500 द्या, मी त्या साहेबला भेटतो, हा एजंट जो पण आहे तो पंचायत समितीला कमी झाला पाहिजे, नाही तर आम्ही येत्या 15 दिवसात पंचायत समितीला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही, आज आम्ही या प्रसंगी सांगू शकतो. तिसरी जर चौथी जे पाचवी जी मागणी आहे, फॉरेस्ट ऑफिसात जे अधिकारी आहेत त्यांना वनपट्टे मिळाले, त्यांनी 2000मध्ये फाईल पाठवलेली आहे.
2000मध्ये फाईल पाठवून बी अद्याप ते म्हणतात की तुम्ही इथून उठा. शासनाचा GR असा आहे 2005मध्ये, ज्या वनपट्टेधारकाला उठवायचं असेल त्याला शासनाने बंगला बांधून दिला पाहिजे, पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, गाई गुरांसाठी व्यवस्था केली पाहिजे. आणि हे जे काही फॉरेस्टचे अधिकारी आहेत, कोणीतरी पुढे आलं आणि सांगायचं, त्या लोकांना त्रास द्यायचं, माझ्या इथं कामाला यायचं, याला त्रास दे, अशा पद्धतीचं जर होत असेल तर आम्ही देवळ्याला इथं मुक्काम टोकून राहिल्याशिवाय राहणार नाही. सध्या तिथं विहिरीचं आता जे आदिवासी राहतात, ज्यांना वनपट्टी मिळालेले आहेत, यांनी विहिरी खोदलेल्या आहेत. विहिरी खोदल्यावर सुद्धा ते फॉरेस्टचे लोक गाळ काढू देत नाही. जमिनी दिल्यामध्ये विहिरी काय करणार, ते काय घेऊन जाणार का? आमचं म्हणणं नाही, जर गौण करून उचलत असेल, एखाद्या आदिवासीने ट्रॅक्टर मातीचं भरून दिलं, तुम्ही त्याच्यावर फौजदारकी करा, तुम्ही त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करा, आम्ही त्याला पात्र आहे. परंतु तो आदिवासी मातीचा खडा हलू देत नाही, तरी तुम्ही त्याच्यावर सांगता की आम्ही केसेस करू, तुम्ही नांगरू नका, तुम्ही ट्रॅक्टर आणू नका, तुम्ही अमुक आणू नका. मग यांनी स्वतः नांगर द्यावा, यांनी भाडे करावे, असं आमचं म्हणणं आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जर या ऐकत नसतील तर आम्ही पण आता साहेबांच्या शब्दाला आम्ही मान दिलेला आहे. फॉरेस्टवाला यायला पाहिजे होतं, आम्ही आता 10 मिनिटात लगेच आवरून घेतला, परंतु आता सध्या आमच्या
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.